सावंतवाडीची जनता सुशिक्षित आणि सुज्ञ आहे. खरं तर सावंतवाडीचे मतदार विकले जाणार नाही. माझ्या सासऱ्यांनी बिना पैसा राजकारण, समाजकारण केलेलं आहे आणि ह्या सावंतवाडीच्या जनतेने त्यांना विधानसभेवर पाठवलेलं आहे. त्यांचाच मी आदर्श घेऊन आज माझ्याकडेही पैसा नाही, पण खरोखरच अगदी मी अख्ख्या सावंतवाडीचीच मी माहेरवाशीण असल्यामुळे खूप जीवाभावाची माणसं मी कमवलेली आहे.
नमस्कार, सत्यार्थ महाराष्ट्रामध्ये मी रुपेश पाटील पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. मित्र हो, रणधुमाळी सुरू झाली आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज सादर केलेले आहेत. सावंतवाडी नगर परिषदेची यंदाची जी निवडणूक आहे ती खूप रंगतदार अवस्थेत आलेली आहे. एकीकडे महायुतीमध्ये घमासान सुरू आहे तर दुसरीकडे आघाडीतही बिघाडी होते. अशाच परिस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या रणरागिणी सीमा मठकर ह्या मात्र प्रचारातही आघाडीवर आहेत आणि फॉर्म भरण्यापासून त्यांचे सगळे शिलेदारांना सोबत घेऊन डोअर टू डोअर प्रचार त्यांनी आता सुरू केलेला आहे. सीमा मठकर, स्वर्गीय आमदार जयानंद मठकर यांच्या स्नुषा. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, असे जे आपणापाशी, असे जे वित्त वा विद्या, सदा ते देतची जावे. जगाला प्रेम अर्पावे सांगणाऱ्या साने गुरुजींचा वसा आणि वारसा ज्यांनी आपल्या जीवनभर तत्वाने जोपासला ते स्वर्गीय जयानंद मठकर. आमदार असूनही सामान्य माणूस रस्त्यावर दिसला तरी त्याच्याशी सामान्यपणेच वागणूक देणारे, अगदी कुठली वस्ती असेल, वाडी असेल, तिथे जाऊन जनसामान्यांच्या भावना जाणून घेणारे, मिळेल त्या वाहनाने प्रवास करणारं असं एक साधं व्यक्तिमत्व. आमदारकीचा कधी त्यांना लवलेशही नाही आणि त्याच परिवारातून त्यांच्या स्नुषा या आता एका नव्या इनिंगला सुरुवात करतायत. सीमा मठकर. मठकर ताई आपल्यासोबत आहेत. ताई, आपलं स्वागत करतो. पहिल्यांदाच तुमच्याशी बोलण्याचा योग आला आहे. खरं तर माझ्यावर मी जिथे बसतोय ना तिथे वरती जर तुम्ही बघितलं तर सगळी जी मंडळी आहे, म्हणजे अगदी बॅरिस्टर नाथ पै असतील, गोरे साहेब असतील, मधु दंडवते साहेब असतील, किंबहुना साने गुरुजी असतील, ह्या सगळ्या महानुभावांना आपल्या हृदयात ज्या घरात स्थान आहे त्या मठकर परिवारात आपण आहोत. आणि समाजवादीचा फार मोठा पगडा मठकर कुटुंबियांवर आहे. सावंतवाडी शहरामध्ये हक्काची अनेक घरांमध्ये त्यांची जागा आहे. हृदयात माणसांच्या त्यांनी घर केलेलं आहे. अशा मठकर कुटुंबियांच्या स्नुषा सीमा मठकर यांनी सुद्धा आपल्या सामाजिक बांधिलकीतून त्या महा ई सेवा केंद्र असेल, त्यांच्या मुलाचं एक व्यावसायिक मोबाईल शॉपही असेल, याच्या माध्यमातून त्या जनसेवा करत आहेत. पण आत्ता त्या रणांगणात आहेत नगराध्यक्षपदासाठी. थेट जातोय. सीमाताई, खरं तर आता इन्कमिंग जे बघितलं तर शिंदे सेना, भारतीय जनता पार्टी यांच्यात खूप इन्कमिंग आहे. राज्यात तेच सत्तेवर आहेत, केंद्रातही भाजपची सत्ता आहे. अनेक तुम्हाला दरवाजे उघडे होते. अशा परिस्थितीमध्ये प्रवाहासोबत न जाता प्रवाहाच्या विरोधात जाऊन तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची निवड केलेली आहे, हे कसं सांगा?
बरं, नमस्कार. पहिलं आपलंही स्वागत आमच्या घरात. माझ्या सासऱ्यांनंतर बऱ्याच वर्षांनी मी हा एक मोठा मार्ग पत्करलेला आहे. फार मोठं मी हे डेअरिंग केलेलं आहे. खरं तर आमचे घर हे समाजवादी विचारसरणीचं आहे, परंतु लहानपणापासून कॉलेज शाळेत असल्यापासूनच आम्ही राष्ट्रसेवा दल, छात्र भारती या ह्यांच्या समाजवाद्यांच्या विचारांच्या ह्याच्यात कामं करत आलो. त्यामुळे ती मला खुमखुमी आणि योगायोगाने मी समाजवादी विचारसरणीच्या घरातच विवाह करून आले, त्यामुळे ते बाळकडू मला आणखी पोचलेलं आहे. सध्याचं जे घाणेरडं राजकारण चाललेलं आहे ते आता आम्ही खूप समाजात वावरत असताना खूप जवळून मी पाहत आले. काही प्रमाणात थोडी त्याबद्दल जरा नाराजी आहे. हे जातीयवाद आणि आता आम्ही लहानपणापासून संपूर्ण सलोख्याने सगळं सर्वधर्मीय सर्व समाज सलोख्याने आम्ही कधी हे ऐकलेलं नाही.
सगळे समाज.
पण आता हे जे काय घाणेरडं राजकारण चाललेलं आहे तिथे कुठेतरी मनावर त्याचा वाईट परिणाम झालेला आहे. त्यामुळे मी प्रवाहाविरुद्ध जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला काही समाजात चांगल्या गोष्टी घडवायच्या आहे.
सीमाताईंनी जे सांगितलं ते सत्य आहे आणि लोकांना पटत नाही आहे. कुठेतरी काहीतरी धर्माधर्मामध्ये माणूस माणसापासून दुरावतोय, कुठेतरी ठिणगी ही जी आहे ही प्रांतवाद, समाजवाद याची ठिणगी कुठेतरी, आणि त्यांचा जो DNA आहे तो स्वाभाविकच तो गप्प बसणारा नाहीये. तरी दुसरा प्रश्न माझा असा आहे की ज्या दिवशी तुम्ही काल फॉर्म भरला, अतिशय म्हणजे माजी खासदार असतील किंवा संपर्क प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी असतील, विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ असतील, सगळी उबाठाची माणसं तुम्हाला ताई म्हणजे अर्थात आपली लाडकी बहीण खऱ्या अर्थाने तुम्ही त्यांच्या झालेला आहे. आता जो प्रेम मिळतो आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचं, त्याच्याबद्दल काय सांगा?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी आणि त्यांच्या सामाजिक प्रेरणेने या सर्व माझ्या बांधवांनी आज जो काय माझा
माणसांना
मान सन्मान केलेला आहे, खरोखर उद्या त्यांच्या सगळ्यांना, त्या सगळ्यांना बरोबर घेऊन ज्यांनी आज मला म्हणजे खरोखर ते गेला 1.5 महिना माझ्यासाठी प्रयत्न करतात, त्यांनी जनमताचा कौल घेतला. माझं नाव खरं तर त्यांनी लोकांना प्रश्न विचारले की हा उमेदवार आम्ही निवडतोय, तुम्हाला काय वाटतंय?
जनतेतून.
तर जनतेतून. तर त्यांनी सांगितलं, अरे उद्या रस्त्यावर हाक मारलं तर ही आमची आहे. खरोखर आम्हाला त्यांचा आदर आहे त्या व्यक्तीचा. आम्ही कुठेही कधीही तिला हाक मारू शकतो, कधीही तिच्या घरी जाऊ शकतो, कधीही तिच्या सेंटरमध्ये जाऊ शकतो, अशी ती आहे. गेल्या 1.5 महिने ही माणसं माझ्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर खरोखर त्यांनी भावासारखं मला प्रेम दिलेलं नाही. उद्या भविष्यात मी ह्या सगळ्यांना, माननीय खासदार राऊत साहेब असतील, ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन, त्यांनी मला जो सन्मान दिला, ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन मी विकास कामे करेन.
ताई, आता प्रश्न येतो आहे की समोर जे बलाढ्य लोक आहेत, सध्या राजकारण हे अर्थकारण आहे. तसं पाहिलं तर तुम्ही आयुष्यात खूप काही कमवलेलं नाहीये, कारण बरेच लोक म्हणतात की पैशाशिवाय राजकारण नाही. तुमचं खरं युद्ध आहे ते अर्थकारणाशी आहे, राजकारण बाजूला. तर त्या दृष्टीने तुम्ही कसे प्रिपेअर्ड आहात?
सावंतवाडीची जनता सुशिक्षित आणि सुज्ञ आहे. खरं तर सावंतवाडीचे मतदार विकले जाणार नाही. माझ्या सासऱ्यांनी विना पैसा राजकारण, समाजकारण केलेलं आहे आणि ह्या सावंतवाडीच्या जनतेने त्यांना विधानसभेवर पाठवलेलं आहे. त्यांचाच मी आदर्श घेऊन आज माझ्याकडेही पैसा नाही, पण खरोखरच अगदी मी अख्ख्या सावंतवाडीचीच मी माहेरवाशीण असल्यामुळे खूप जीवाभावाची माणसं मी कमवलेली आहेत आणि आज तीच माझी माणसं जी जी माझ्यावर प्रेम करतात.
बरोबर.
आज माझं नाव जेव्हापासून जाहीर झालं, कुठून कुठून लोक येऊन खरोखर मला आशीर्वाद देत आहेत आणि मला शुभेच्छा देत आहेत. अगदी जे माझे मतदार नाही, ही माझी जी जीवाभावाची माणसं मी मिळवलेली आहेत त्यांच्या आशीर्वादाने संपूर्ण सावंतवाडीतील सुज्ञ जनता विना अर्थकारण मला साथ देतील याची मला खात्री आहे.
क्या बात है. अतिशय ठाम विश्वासाने त्या लढतायत, पण संघर्ष मोठा आहे, कारण समोर प्रचंड अर्थकारण होणार आहे. ते मागच्या वेळेस पण निवडणुकीत झालेलं असावं, पण आता त्यांची वैचारिक लढाई जिंकण्यासाठी त्या सज्ज आहेत. ते पुढचा सर्वात महत्वाचा प्रश्न, सावंतवाडीत खूप काही जटिल प्रश्न आहेत जे तुम्ही अनुभवतायत. मीही गेली 10-12 वर्ष राहतोय, मीही अनुभवतोय. आपलं प्राधान्य कुठच्या कुठच्या प्रश्न किंवा समस्यांना असणार आहे? तुम्ही आता जनतेत फिरताय.
बरं, सगळ्यात पहिलं म्हणजे सावंतवाडीतील पाणी पुरवठा. माझ्या सासऱ्यांनी आपल्या कारकिर्दीत ही सावंतवाडीची मोठी जलवाहिनी आहे, म्हणजे हा जो पाळणेकोंड धरण आहे हे माझ्या सासऱ्यांच्या काळात झालेलं आहे.
झालं.
कदाचित सावंतवाडीतल्या जुन्या जनतेला हे माहीत आहे, नवीनांना हे माहीत नसावं. आणि त्यावेळी आम्हाला 24 तास पाणी पुरवठा होत होता, परंतु आत्ता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे हा पाण्याचा, तो एक अत्यंत महत्त्वाचा आहे. उघडी गटारे आहेत. मी गेली 10 वर्ष भांडते, माझ्या दारातलंच गटार बंद होत नाहीये. 10 वर्ष माझं दार स्वच्छ आहे, माझ्या दारात लखलखीत गार्डन आहे, परंतु माझा गटार उघडा आहे. आणि सावंतवाडीची ड्रेनेज सिस्टीम, त्यानंतर सर्वात वीज वाहिन्या, सावंतवाडीत ज्यावेळी ते माठेवाड्यात गवस दोन मुलगे गेले तेव्हापासून खरं तर आम्हाला वाटलेलं की हे लवकरात लवकर होईल, पण त्यानंतर राजवाड्याकडे दोन मुलं गेली, हे अत्यंत दुर्दैव होत आहे.
अंडरग्राऊंड.
आणि मला ही जी विद्युत वाहिन्या आहेत ह्या अंडरग्राऊंड करायच्या आहेत, हा माझा एक मानस आहे. आणि समाजातील सगळ्या घटकांना घेऊन सावंतवाडीतील जी विकासात्मक कामे आहेत ती मी सर्वांना बरोबर घेऊन करण्याचा प्रयत्न करेन.
सर्वात अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे की आपले चिरंजीव आहेत मिहीर मठकर, त्यांचा युवकांना आणि युवतींमध्ये, युवाईमध्ये फार मोठी क्रेज आहे. अनेक तळागाळातील मुलं, जनसामान्यांची मुलं त्याची फॅन आहेत. तो ज्या पद्धतीने दुकानात त्याच्या गेल्यानंतर ट्रीटमेंट देतो किंवा त्याचं बोलणं पण सुमधुर आहे, असं वाटतं की या मुलाशी तासन तास गप्पा कराव्या, इतका गोड मुलगा तुम्ही आता तुमच्या घरात आहे. आणि त्याची जी एकूण फ्रेंड सर्कल आहे त्यांना तुम्ही काय आवाहन कराल का? कारण तो त्याला विचारल्यावर तो सांगतो मम्मीचं मम्मी बघणार, मला राजकारणाशी काही एवढा हे नाही आहे, मम्मी तिचं काय ते करणार, मुलगा म्हणून माझं कर्तव्य आहे, जे काही जबाबदारी दिली ती मी पार पाडणार. तर तुम्ही त्या तुमच्या, अर्थात तेही तुमची मुलं आहेत, तर त्यांना तुम्ही काय मेसेज देता?
बरं, माझा मुलगा आज राजकारणात नाही आहे, तो आजोबांच्या समाजसेवेचा वारसा चालवतोय. खरोखर तो रेल्वे टर्मिनसच्या माध्यमातून त्यालाही कित्येक लोक येऊन, अगदी वयस्कर लोक येऊन ह्या मुलाची वाट बघून ना त्याला नमस्कार करून गेलेली उदाहरणं आहेत. मग तो आई म्हणून मला मदत करणारच आहे आणि बरोबर त्याची जी मित्रमंडळी तेही मला आई म्हणून मदत करतायत. आज मला त्या मुलांनी सगळ्यांना सांगितलं, काकी तुला काय काय पाहिजे ते आम्ही सगळी मदत करतो. हे जे आता रील्स बिल्स काय चालू आहे हे त्याने आणि त्याच्या मित्रमंडळीने माझ्यासाठी केलेलं आहे. आणि ह्या माध्यमातून त्याचं पण नाव आणि त्याच्या आजोबांचं पण नाव परत संपूर्ण महाराष्ट्रभर गेलेलं आहे ना, हा त्याचा मोठा बेनिफिट आहे ना.
हो हो. सर्वात महत्वाचा आता शेवटचा एक प्रश्न आहे. तुमचा मुलगा ज्या गोष्टीसाठी संघर्ष करतोय त्याची एक युवकांची टीम आहे सावंतवाडी रेल्वे टर्मिनस, आणि सावंतवाडीत अनेक गाड्या थांबत नाहीयेत. यदा कदाचित उद्या तुम्ही नगराध्यक्षा झाल्या, हे आता शेवटी पाटेकरांची आणि तुमच्या बाजूच्या विठ्ठलाची ती कृपा असेल, इथले मतदारांचं दान तुम्हाला किती मिळतं त्याच्यावर त्या गोष्टी डिपेंड आहेत. पण जर तुम्ही नगराध्यक्ष झालात तर पहिला प्रश्न घरात तुम्हाला विचारला जाईल, मम्मी माझ्या प्रश्नासाठी तू काय करणार आहेस? अशा वेळेस टर्मिनससाठी तुमची भूमिका काय असणार आहे?
ठीक आहे, तो खरं तर अगदी ह्याचा प्रश्न आहे. तो मी जर नगराध्यक्ष झाले तर त्या संदर्भातील जे कोण वरिष्ठ मंत्री असतील त्यांच्याशी ह्या मुद्द्यांवर मी बोलण्याचा प्रयत्न करेन. कारण ही जी कोकण रेल्वे सुरू झाली त्या कोकण रेल्वेच्या ऐतिहासिक क्षणाची सुदैवाने आम्ही साक्षीदार आहोत आणि आम्हाला म्हणजे असे क्षण अनुभवणे हे मला निव्वळ या मटकरांच्या घरात आल्यामुळेच मिळालेलं अतिशय सुखद क्षण, या ऐतिहासिक क्षणाची मी साक्षीदार असल्यामुळे त्यासाठी माझ्याकडून जितके प्रयत्न होतील तितके मी करेन.
हो. आलं. शेवटचा अजून एक प्रश्न. आता तुम्ही फिरतायत, डोअर टू डोअर प्रचार सुरू झालेला आहे, जनतेमध्ये कसा तुम्हाला रिस्पॉन्स मिळतोय, काय वाटतंय, विजयाची खात्री?
हो हो, मला तर 100% विजयाची खात्री आहे. खरं तर असं सांगेन की आज मी चौका चौकात फिरते, माझं नाव जाहीर झाल्यापासून जिथे जिथे मी फिरेन, बाहेर पडली की लोक खरं तर मला चौका चौकात थांबवत आहेत, मला आशीर्वाद शुभेच्छा द्यायला कोणी लहान मोठा पुरुष स्त्री, मी असं तुम्हाला कुठलाही नगराध्यक्ष किंवा कुठलीही सामान्य स्त्री अशी माझ्यासारखी कुठेही थांबताना दिसली नसणार. इतका मला प्रचंड लोकांचा प्रतिसाद आहे, आशीर्वाद आहे आणि मला माझ्या विजयाची त्या पाटेकराच्या आणि माझ्या राखणदाराच्या कृपेने आणि माझ्या सासऱ्यांच्या आशीर्वादाने मला 100% विजयाची खात्री आहे. आज संपूर्ण सावंतवाडीच्या मुखामुखात मी आहे.
मैदान मारणार?
मारणार, मारणार, 100% मारणार. मला विजयाची खात्रीच आहे.
मैदान मारणारच रणरागिणी ठाकरेंची कळाली आहे.
मारणारच.
उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची ही रणरागिणी आता किती मतांनी निवडून येते, कारण त्यांना 1001% ते बोलले की मी मैदान मारणारच, मटकरांची सून आहे, थांबणार नाही, वाकणार नाही, मी मैदान मारणार. पाहूया तोही क्षण आणि तेव्हा सुद्धा त्यांचा एक झणझणीत इंटरव्ह्यू घ्यायला नक्कीच आम्हाला आवडेल. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सावंतवाडी.